राधे राधे. प्रश्न तुमचा उत्तर माझं या सिरीजमध्ये आपलं स्वागत. प्रस्तावनेची लांबण न लावता थेट विषयाला सुरुवात करूया. पुढचा प्रश्न घेतो.
घरात टॉयलेट नको असं म्हणतात.
कोण म्हणतं? कोण म्हणतं घरात टॉयलेट असणं वास्तुशास्त्राला मान्य नाही? हा मोठा गैरसमज. ज्याला वास्तुशास्त्रातली काडीची समज नाही, विश्वास नाही, तो वास्तुशास्त्राची टिंगल करताना नेमका हाच मुद्दा उकरतो. अहो कसलं तुमचं वास्तुशास्त्र, घरात टॉयलेट नको म्हणजे काय, आम्ही काय फुटपाथवर बाटली घेऊन बसायचं काय, वगैरे वगैरे. हा त्याचा युक्तिवाद असतो. या असल्या अर्धवट ज्ञानाच्या लोकांना सांगू इच्छितो की घरात टॉयलेट बांधण्याची पद्धत आपल्याकडे पूर्वापार आहे. मोहनजोदडो आणि हडप्पा या अतिप्राचीन शहरांचं उत्खनन झालं. त्या काळी घरात टॉयलेट बांधले जात होते हे त्या उत्खननात सिद्ध झालंय. घर अनेक मजल्यांचं असेल तर प्रत्येक मजल्यावर टॉयलेट बांधले जात होते हेही दिसून आलंय. ह्या शहरांची सिवेज सिस्टीम अतिशय प्रगत होती हेही दिसून आलंय. मानसारम या ग्रंथात 16 मजली इमारतींचे नकाशे आहेत आणि त्या इमारतीत टॉयलेटसुद्धा आहेत. मी शेकडो पुराण ग्रंथांचं संशोधन केलंय. घरात टॉयलेट कुठे बांधावेत याचं नेमकं विवेचन ऋषीमुनींनी केल्याचं या संशोधनात मला आढळलं. एक साधा प्रश्न स्वतःला विचारून बघा. राजे महाराजे किंवा त्यांच्या रूपवान राण्या हातात टमरेल घेऊन शेतात जात असतील काय? वास्तुशास्त्रावरच्या अनेक ग्रंथांनी घराच्या आत दक्षिणेला टॉयलेट ठेवावेत किंवा दक्षिण आणि नैऋत्येच्या मधोमध टॉयलेट ठेवावेत असं स्पष्टपणे म्हटलंय. हा मोठा विषय आहे, यावर मी लवकरच स्वतंत्र व्हिडिओ बनवेन.
मी बंगला बांधतोय. प्लॉटच्या दक्षिणेची बाजू सेप्टिक टँकसाठी निवडली आहे. ती योग्य आहे का?
सेप्टिक टँक किंवा सोकपीटसाठी सर्वात उत्तम जागा म्हणजे प्लॉटचा पश्चिम प्रभाग, त्या खालोखाल पश्चिम वायव्य. दक्षिणेकडे टॉयलेट चालतात पण सेप्टिक टँक चालत नाहीत. दक्षिण अस्वच्छ ठेवणं वास्तुशास्त्रानं निषिद्ध मानलंय. शिवाय तिथं खड्डा चालत नाही, कारण दक्षिणेचा खड्डा अधोगतीला नेतो. अर्थात तुम्ही सेप्टिक टँकसाठी जी जागा निवडले दक्षिणेची, ती तुम्हाला वाईट फळ देईल.
घरात ceiling fan kuthe lavavet?
बिल्डरनी जिथं हुकची व्यवस्था केली असेल तिथं लावावेत. फॅन कुठेही असण्यानं वास्तुशास्त्रात काही फरक पडत नाही. मात्र फॅनला आर्थिंग जरूर द्यावं, नाहीतर त्याचे इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन दूरपर्यंत पसरतात. तुम्ही झोपले असताना तुमच्या भोवती असे रेडिएशन असणं चांगलं नाही. त्यामुळं तुमच्या शरीरातली एंडोक्राईन सिस्टीम म्हणजे संप्रेरक निर्माण करणारी व्यवस्था बाधित होते.
रूमप्रमाणे फॅनचे रंग कसे सुचवाल?
उत्तरेच्या रूममध्ये आकाशी किंवा निळा, ईशान्येच्या रूममध्ये आकाशी किंवा पिवळा, पूर्वेच्या आणि आग्नेयच्या रूममध्ये हिरवा, दक्षिण आणि नैऋत्येच्या रूममध्ये ब्राऊन, पश्चिम आणि वायव्येच्या रूममध्ये गोल्डन किंवा पांढरा असे रंग मी सुचवेन.
घरात मोबाईल चार्जिंगचे पॉईंट कुठे असावेत?
बघा, आजकाल सर्रास कन्सिल्ड वायरिंग असते, त्यामुळं चॉईस नसतो. बिल्डरने जिथं कुठं पॉईंट दिले असतील त्यांचा वापर करावा. मोबाईल चार्जिंगचे पॉईंट कुठेही असण्यानं वास्तुशास्त्रात तसा काही फरक पडत नाही. पण मोबाईल न्युमरॉलॉजीनुसार तुमच्या मुलांकाप्रमाणे मोबाईल चार्जिंगच्या दिशा ठरतात. जर तुमचा मुलांक 1 असेल, म्हणजे तुमचा जन्म 1, 10, 19, 28 या तारखेचा असेल. आता मुलांक म्हणजे काय, तर तुमच्या जन्मतारखेची एक आकडी बेरीज. यात महिना आणि वर्ष धरायचं नाही, फक्त तारीख. म्हणून 1, 10, 19, 28 तारखेचा जन्म असेल, त्यांचा मुलांक आला 1, तर त्यांनी उत्तरेला मोबाईल चार्जिंग करावा. ज्यांचा मुलांक 2 असेल, म्हणजे जन्मतारीख 2, 11, 20, 29 यापैकी असेल, त्यांनी नैऋत्येला चार्जिंग करावा. मुलांक 3 म्हणजे जन्मतारीख 3, 12, 21 किंवा 30 असेल, त्यांनी पूर्वेला चार्जिंग करावा. मुलांक 4 असेल म्हणजे जन्मतारीख 4, 13, 22, 31 यापैकी असेल, त्यांनी आग्नेयला चार्ज करावा. मुलांक 5 असेल म्हणजे जन्मतारीख 5, 14, 23 असेल, त्यांनी घराच्या मध्यभागी चार्जिंगला लावावा. मुलांक 6 असेल म्हणजे जन्मतारीख 6, 15, 24 असेल, त्यांनी घराच्या वायव्येला चार्जिंग करावा. आता मुलांक 7 म्हणजे जन्मतारीख आली 7, 16 आणि 25, तर त्यांनी घराच्या पश्चिमेला मोबाईल चार्जिंगला ठेवावा. जन्मतारीख 8, 17, 26 म्हणजे मुलांक आला 8, या मंडळींनी ईशान्येला मोबाईल चार्जिंगला ठेवावा. मुलांक 9 म्हणजे 9, 18 किंवा 27 जन्मतारीख असेल, त्यांनी मोबाईल दक्षिणेला चार्जिंगसाठी ठेवावा. मोबाईल न्युमरॉलॉजी हा स्वतंत्र विषय आहे, त्यावर लवकरच मी लेक्चरची एक सिरीज घेणार आहे.
मोबाईल किंवा फोन घरात कुठे ठेवावेत?
मोबाईल किंवा फोन बेडच्या जवळ ठेवू नयेत, झोपताना चुकूनही जवळ असू नयेत. घराच्या ईशान्येत ठेवू नयेत. आपला व्यवसाय फोनवर अवलंबून असेल तर घराच्या वायव्येला फोन ठेवावा. फोनजवळ एक हिरवा हत्ती ठेवायचा आहे, त्याला कानावर झोपून ठेवायचा आहे. हत्तीची सोंड फोनच्या दिशेने येईल अशा प्रकारे त्याला कानावर पाडून ठेवायचा आहे. व्यवसायात नक्की वाढ होईल, ऑर्डर वाढतील, क्लायंट वाढतील, ही माझी गॅरंटी आहे.
फोन कोणत्या रंगाचा असावा?
निळा, काळा, हिरवा, पांढरा, सिल्वर आणि गोल्डन रंगांना मी प्राधान्य देईन.
कपडे कुठे सुकत घालावेत?
जागा जिथं उपलब्ध असेल तिथे सुकत घालावेत. कपडे कुठेही सुकत घातल्यानं वास्तुशास्त्रात तसा काही फरक पडत नाही. पण लाल रंगाचे कपडे किंवा पायपुसणी, पोछे, फडकी अशी अस्वच्छ वस्त्र सुकवताना आग्नेय टाळता आली तर बरं होईल.
डस्टबीन कुठे ठेवावी?
प्राधान्यानं पश्चिमेला ठेवावी, शक्य नसेल तर वायव्येला ठेवावी. मात्र कोणत्याही परिस्थितीत आग्नेयेला ठेवू नये आणि मेन डोअरच्या बाहेर ठेवू नये. डस्टबिनला झाकण असावं आणि ते नेहमी बंद ठेवावं. डस्टबिन बाहेरच्या बाजूनी माखलेली, डागाळलेली नसावी. आतूनही कोरडी आणि स्वच्छ असावी.
माझ्या दाराची चौकट सागाची आहे. मी उंबरठा आंब्याच्या लाकडाचा बनवला तर चालेल का?
चौकटीसह पूर्ण दरवाजा एकाच प्रकारच्या लाकडाचा असावा. लाकूड पुल्लिंगी झाडाचं वापरावं असा नियम आहे. म्हणून चौकट सागाची असेल तर उंबरठाही सागाचा बनवावा. चौकट आंब्याची असेल तर उंबरठाही आंब्याचा असावा. मिश्र जातीचं लाकूड वापरू नये. औदुंबराचा उंबरठा वापरण्याचं हल्ली फॅड निघालंय. पण चौकट सागाची, आंब्याची किंवा कोणत्या तरी जंगली झाडाची आहे आणि उंबरठा औदुंबराचा बसवलाय, हा प्रकार वास्तुनियमात बसत नाही. कुणीतरी औदुंबर आणि उंबरठा किंवा उंबराचं झाड आणि उंबरठा यातलं नामसाधर्म्य जोडलं आणि हे फॅड जन्माला घातलं. त्याला शास्त्राधार नाही, ते निव्वळ तर्कावर बेतलेलं तर्कशास्त्र आहे. राधे राधे.